Sunedge Ayurvedic food supplement and medicine. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्षी देखील रस्ता आणि पाण्यापासून आदिवासी समाज उपेक्षित. पेण शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या भोगावती नदीच्या पलीकडे असणाऱ्या मालवाडी या आदिवासी वाडीवर स्वतंत्र प्राप्तीनंतर सत्याहत्तर वर्ष उलटून गेली तर रस्ता आणि पाण्याची सोय देखील नाहीये. ग्रुप ग्रामपंचायत अंबिवली हद्दीतील मालवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय नाही, तर रस्त्याची अवस्थाही खूपच बिकट आहे. या आदिवासी वाडीतील माता भगिनींना दोन दोन किलोमीटर अंतर पायपीट करून शितोळे वाडीतील दूषित तलावाचं पाणी किंवा जंगलात रात्रभर साठवलेल्या खशातील पाण्यावर आपलं कुटुंब कबिला पोसावा लागत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या आदिवासी वाडीवर राहणारी ऐंशी टक्के महिला ही मोलमजुरीवर गुजराण करतात, त्यामुळे महिलांचं अतोनात या पाण्यापोटी हाल होत आहे. ग्रामीण पाणी पुरवठा व पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून अलिबाग तालुक्यातील चाळमाळा येथील सतीश सुधाकर घरत या ठेकेदाराला डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुमारे पंचेचाळीस लाख रुपयांचा ठेका देण्यात आला होता. सदरील काम हे बारा महिन्यांमध्ये पूर्ण करायचं होतं, परंतु जवळपास अठरा महिने उलटूनही कामाची प्रगती झालेली नाही. त्याचप्रमाणे रस्त्याची ही अवस्था तीच आहे. रस्त्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश निघून जवळपास नऊ महिने उलटून गेले तरी रस्त्याची अवस्था दयनीय आहे. या सर्व बाबींविरुद्ध ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर आणि आदिवासी बांधवांनी जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तहसीलदार तानाजी शेजाल यांनी ग्रामीण पाणी पुरवठा अधिकाऱ्यांबरोबर भोगावती तीरावर चर्चा करून उद्याच म्हणजे चौदा तारखेला पाणी सुरू होईल असं आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे आज दुपारी चार वाजता तहसील कार्यालयात संयुक्त बैठक घेऊन सोळा मेला काम सुरू करू असं आश्वासन दिलंय. यावेळी मालवाडी आदिवासी बांधवांनी व ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर व नंदा म्हात्रे यांनी आपलं जलसमाधी आंदोलन मागं घेतलंय.
तुमचं त्या तुम्ही नंतर काढा ना, तुम्ही फक्त इशारा द्या का तुम्ही काम करा, एक दिवसात काम करील तो पाण्याचा पंप बसेल, सारा बसेल.
हे व्हिडिओ काढून ठेवा, व्हिडिओ करून ठेवा.
तुम्ही फक्त त्या हे जलजीवनचा पेमेंट नाही म्हणून ते क- ठेके ठेकेदार काम करत नाही.
अडीच वर्ष पंप नाही भेटला, अडीच वर्ष पंप नाही भेटला. मरू ते लोक मेले ना, लोक मेले ना तर दिसेल पाण्याशिवाय.
तुम्ही आम्हाला फक्त दोन दिवसामध्ये आम्हाला पाणी पाहिजे, दोन पाहिजे.
लहान लहान मुलं आहेत, मोठीच आहेत का?
एक काम करा, ऐका ऐका सर, एक नोटीस देऊन टाका सर.
लहान मुलं पितात पाणी.
राठोड साहेब, कधीपर्यंत होईल? सात दिवसानंतरची एक नोटीस द्यायची.
आणि सात दिवसानंतर झालं नाही मग
सात दिवसात नाही आले. आंदोलन करायचं.
सांगितलं ना, नोटीस द्यायची.
या मोर्चा काढा सात दिवसांनी, सात दिवसांनी मोर्चा काढायचा नाही तर
सात दिवसांनी मोर्चा म्हणजे
माझ्याकडे आपण प्रयत्न करू आपण.
सात दिवस झाले, पंधरा दिवस झाले.
तुम्ही पण
हा, आजची सहा तारीख ना, आजची सहा तारीख.
काय नाही, तुम्हाला पाणी नाही ना, तुमचा पाणी बंद करू.
हा.
तुमचा पाणी ऑफिसचा बंद करू आम्ही. आम्हाला नाही, तुम्हाला पण
नाही,
अहो सर, आमच्या इथलं पाणी पिऊन बघा तुम्ही, पाणी पिऊन जे लोक जे लहान मुलं पितात ना, तो पाणी पिऊन बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतं पाणी?
सात तारखेला आज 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 सहा आहे, तेरा तारखेला आपला मोर्चा. हो, तेरा तारखेला पाणी पुरवठा विभागावर मोर्चा आहे. ठीक आहे, तारीख लक्षात आली सगळ्यांची?
हा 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 हा.
तेरा तारीख तुम्ही सात दिवस आम्ही आठवा दिवस एक दिलेला आहे. तेरा तारखेला इथं पोहोचतो आम्ही.
Incoming call from Red Heart Red Heart Identity.
ठीक आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.